जेव्हा कोणी विचारतं की तुमची आई बायको काय करते, तेव्हा आपण अगदी सहजपणे बोलून जातो की काही नाही करत, ती फक्त एक गृहिणी आहे आणि घरीच असते. खरंच किती सोपं आहे ना तिचं जीवन. रोज सूर्यनारायणाचा रथ आकाशात येण्याआधी तिची सकाळ होते आणि एक दोन नव्हे तर चार पाच बॉस लोकांच्या आवडीनिवडीनुसार तिचे सगळं काही कामांची सुरुवात जी आहे तर ती झालेली असते. सर्वांचे डबे वेगवेगळे असतात. किती सोपं आहे ना, अगदी सहजगत्या आपण कोणालाही सांगू शकतो की ती फक्त एक गृहिणीच आहे असं. चला आता आता हे फक्त एक जनरल स्टेटमेंट होतं, पर्सनली ह्याला काही घेऊ नका. तर नमस्कार मंडळी, मी कोमल आणि तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये.
आता मी जे स्टार्टिंगला बोलले होते ना, तर खरंच त्याला काही पर्सनली घेऊ नका, but I can say proudly मी एक वर्किंग वुमन आहे, मी एक हाऊसवाईफसुद्धा आहे आणि मी घरातली प्रत्येक गोष्ट प्रॉपर करण्याचा प्रयत्न करत असते. बट होतं कधी कधी जे आहे तर निगेटिव्ह थिंकिंग डोक्यामध्ये येते किंवा आजूबाजूचे जे लोक असतात ते आपल्याला निगेटिव्ह करण्याचा प्रयत्न करत असतात. बऱ्याच वेळेस माझ्यासोबत असंही होतं, जरा वेळासाठी मी डिस्टर्ब होते, बट परत मी मूव्ह ऑन करते, कारण मला पुढे जायचे. तुम्ही काहीही बोला, I don't care, मला माहिती आहे मी काही चुकीचं करत नाही आणि मेन गोष्ट माझी फॅमिली मला सपोर्ट करते, that's it most important thing for me. असं चला आता आजच्या ब्लॉगला सुरुवात तर केलेलीच आहे. जे स्टार्टिंगला स्टेटमेंट दिलं ते एक खरंच एका गृहिणीसाठी होतं आणि एका गृहिणीचं जे वर्क असतं ना तर त्याला आपण चॅलेंज नाही करू शकत. ते विदाऊट पेमेंट त्या एवढं सगळं करत असतात, त्यात मीही आले.
असं चला आता सध्या जरा जास्त धावपळ आहे माझ्या मागे, त्यामुळे माझे काही व्लॉग जे आहेत ना तर ते व्हॉइस ओव्हरपेक्षा जास्त टॉकिंगमध्येच तुम्हाला पाहायला भेटतील. बट I hope तुम्ही सर्वजण मला खूप जास्त प्रेम देताल अशी अपेक्षा करते.
ही बॉटल मागवण्याच्या मागे ना खूप विशेष असं कारण आहे, ते कोणतं ते सांगतेच. ॲक्च्युली काय झालं की आपण जेव्हा भाज्या बनवतो तर मग रेग्युलरली आपण तेल वगैरे तर टाकतोच, पण जे डाएटवाले असतात ना त्यांना जर तेल दिसलं की त्यांना ती भाजी नको असते किंवा मग त्यांचं म्हणणं असतं की खूप स्पायसी आहे, खूप तेलकट आहे, त्याच्यामध्ये खूप ओव्हर कॅलरीज आहे, असं त्यांचं म्हणणं असतं. थोडक्यात हे म्हणणं जे आहे तर ते माझ्या मिस्टरांचं असतं. आणि मग मी ठरवले की आता त्यांची भाजी असो किंवा मग आमची भाजी असो, सगळ्यांच्या भाज्यांना मी तेल जे आहे तर ते कमीच यूज करणार आहे. काय काय सो हे आमचं पिल्लूचं असं चालतं. आणि खरं सांगू ना, एडिटिंगला वेळ भेटत नाही आहे, त्यामुळे डायरेक्ट असं कॅमेऱ्यासमोर वॉ टॉकिंग करून मी व्लॉग जे आहे तर ते बनवण्याचा प्रयत्न करत असते. माझे व्लॉग कसेही असो, व्हॉइस ओव्हर केलेलं असो किंवा मग मी डायरेक्टली टॉकिंग केलेलं असो, तुम्ही माझ्या प्रत्येक व्हिडिओला प्रेम देत असो, thank you so much. असो तर मी त्या बॉटलबद्दल तुम्हाला बोलत होते. तर ती बॉटल मागवण्याचं कारण फक्त एवढंच होतं की ते ते सध्या आहे डाएटवर आणि मग त्यामुळे तेल जरा कमी टाकावं लागतं. आणि असंही ही बॉटल जी आहे ना तर यामध्ये फक्त स्प्रेच नाही तर आपण रेग्युलर बॉटल इथनं असं ऑइल पण पडतं डायरेक्ट असं, तर तेही आपण यूज करू शकतो. आणि हे जे दिसतंय ना तर हे जर प्रेस केलं तर एक नॉर्मली थोडंसं स्प्रे केल्यासारखं एक ते दोन थेंब जे आहे तर तेल त्यामध्ये पडतं. सो जेव्हा आपण कांदा फ्राय करतो तर डायरेक्ट कांदा टाकायचा आणि त्यानंतर मग स्प्रे करून ऑइल टाकायचं, अशी मी त्यांची भाजी बनवते. आणि आता वेगवेगळं करण्यापेक्षा सगळ्यांच्या भाज्या तशाच बनवायच्या, त्यामुळे मग मी ती बॉटल मागवली. आणि आता सध्या माझी घाई पण सुरू आहे, कशामुळे ते सांगते की. आणि जॉबला मी सध्या सुट्टी टाकलेली आहे, एक पाच दिवसांची माझी सुट्टी आहे because of आमच्या संगमनेरमध्ये बिझनेस एक्सपो असतो, जिथे प्रत्येक प्रकारचे स्टॉल ऑल ऑल इंडियामधून भरपूर लोक येतात त्यांचा बिझनेस ग्रो करण्यासाठी. वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल असतात, फूडचे असेल, क्लॉथचे असेल, शूज असेल, सँडल असेल, मेकअप असेल, प्रत्येक गोष्टीचे तिथे स्टॉल जे आहेत तर ते लागलेले असतात. तर त्याच एक्सपोमध्ये आम्ही आमचा बिझनेस ग्रो करण्यासाठी आम्ही सुद्धा तीन स्टॉल घेतलेले आहेत. तर त्याच्यामध्ये आमचे जे स्टॉल आहेत तर ते ग्रोसरीचे आहे, म्हणजे आपलं जिरे, मोहरी, मसाला, जे आपलं किचनमध्ये जे सामान लागतं त्याचं, आणि सोबतच साबण आहे, व्हाईट कपड्यांचा साबण जो असतो, स्पेशली राज साबण म्हणून आहे, तर तो पंजाब लुधियानावरून आम्हाला रिसीव होतो. त्यांच्याशी आमचं काय बोलतात, त्यांची आम्ही एजन्सी घेतलेली आहे. सो तो साबण स्पेशली व्हाईट कपड्यांसाठी तो यूज करतात, त्याचा पण आम्ही तिथे स्टॉल लावलेला आहे. इव्हन म्हणजे भरपूर प्रोडक्ट्स आहेत जे आम्ही तिथे बिझनेस ग्रो करण्यासाठी ठेवलेले आहे. त्यामुळे मग मला तिथे पण जावं लागणार आहे आणि आमचं जे रोजचं जे शॉप आहे तर तिथे सुद्धा एक जणाला बसावं लागणार आणि मेन म्हणजे सासूबाई गेलेल्या आहेत बाहेर गावी, सो मग त्यांची जागा भरून काढण्यासाठी मला सुट्टी घ्यावी लागली. आणि खरं सांगून असं ते एवढी धावपळ होते, व्हिडिओ एडिटिंग करायला तर टाईम भेटतच नाही आहे. त्यात पिल्लू, त्रिशा, त्रिशाची बस अडीच वाजता येईल, अडीच वाजता तिच्या बस स्टॉपवर जिथे बस थांबते तिथे जाऊन थांबायचं. आणि मग त्यानंतर आता मी त्यांना टिफिन घेऊन चालली आहे जिथे आमचा स्टॉल लागलेला आहे. तर त्यांच्यासाठी मी डाएटचं बनवलेलं आहे हे चिकन लेमन, चिकन लेमन ज्याच्यामध्ये बिलकुल ऑइल नाही आहे, त्या बॉटलनीच मी ऑइल टाकलं होतं फक्त थोडंसं स्प्रे करून. आणि सोबतच बनवलं होतं मी हे ब्राऊन राईस. ते कसा खातेत माहिती नाही, त्यांना सगळं चालतं, घासफूस काही पण द्या, बिना तेलाचं द्या, भाजून द्या किंवा मग नुसतं बॉईल करून द्या, त्यांना चालतं, मला तर नाही चालत, पण कधी कधी ठीक आहे चालतं. एक म्हणजे रोज रोज मी असं खाणं नाही करू शकत, डाएट नाही होत माझ्याकडून. मी खूप वेळेस ट्राय केलेलं आहे मला डाएट करायचं, बट ठीक आहे नाही होते, मी आहे तशीच ठीक आहे. <laughs> सो it's okay. But त्यांच्यासाठी जे आहे तर ते करून देत असते. आता त्यांना टिफिन घेऊन जाते because of त्यांना बिलकुल टाईम नाही आहे घरी येण्यासाठी, आणि आता माझ्याकडे पण नाही आहे, कारण पिल्लूला पण पाहायचं आहे, शॉपमध्ये पण बसायचं आणि इकडच्या शॉपमध्ये पण जायचं, अशी सगळी कामे माझी ॲट अ टाईम जे आहे तर ते सुरू आहेत. आता त्रिशाची बस येईल अडीच वाजता, तेव्हा तिथेही मला जायचं आहे, तर टिफिन पॅक करते. आणि हां, तुम्हालाही जर अशी बॉटल हवी असेल ना तर मी प्रोडक्टमध्ये खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे. शंभर ते दोनशेच्या आतच या रेंजमध्ये ही बॉटल आहे, तुम्ही नक्की बाय करू श-, बाय करू शकता.
श्री, काय केलं तू हे? पूर्ण पावडरचा डब्बा ओतून दिला का? काय केलं हे एवढं? कोण लावतं पावडर पायाला एवढं? बॉडी लोशन आहे का ते? काय असतो? किती बदमाश आहे श्री तू. अख्खा पावडरचा डब्बा ओतून दिला, सॉक्स काढून फेकले तिकडे. बॉडी लोशन आहे का ते? एवढं लावतात का? बदमाश. तू तुझं नाव ना डॅडीला सांगते आलास. अख्खा पावडरचा डब्बा ओतून दिला पोराने.
आता इथून पुढे जे काही तुम्ही पाहणार आहात ना, तर हे सगळं आहे संक्रांतीच्या दिवशीचं आहे. तर आम्ही आलेलो होतो आमच्या नवीन घराच्या बांधकामावरती, जिथे आमच्या नवीन घराचं बांधकाम सुरू आहे. आता इथे कशासाठी आलो होतो, तर इथे आम्ही आलो होतो पतंग उडवण्यासाठी. बट त्याआधी म्हणलं त्रिशा चल आपल्या फ्लॅटमध्ये जाऊन पाहूयात एकदा, कारण किचनचा जो ओटा होता त्याचं काम सुरू होतं आणि मला ते पाहायचं होतं, त्यासाठी आलो आम्ही. आणि तेवढंच नाही तर सगळीकडे चक्कर मारून घेतली, कारण नवीन घर आहे आणि मनामध्ये खूप नवीन नवीन गोष्टी ज्या आहेत ना त्या मी अशा साठवून ठेवल्यात की नवीन घरामध्ये हे करायचं, नवीन घरामध्ये ते करायचं. त्यामुळे जेव्हा जेव्हा जाते ना तर घरातला प्रत्येक कानाकोपरा जे आहे तर ते बघत असते आणि फक्त इमॅजिन करते की मला इथे असं करायचं, मला तिथे तसं करायचं. दोन वर्षापासून घराचं बांधकाम सुरू आहे, बट अजून एक वर्ष जे आहे तर ते इझिली लागूनच जाईल, कारण काम जे आहे तर ते जरा हळूहळू सुरू आहे. असं चला आता इथे आम्ही आलेलो होतो पतंग उडवण्यासाठी आणि आसपास ना आजूबाजूच्या एरियामध्ये आमच्या आमच्या घर जे म्हणजे जेवढं हाईटवरती आहे ना, जेवढे म्हणजे सहा एक चार पाच फ्लोअरच्या वरती, एवढं आजूबाजूला जवळ कुठेच बिल्डिंग नव्हती. त्यामुळे इतके छान वाटत होतं वरती आल्यानंतर. पण खरं सांगू ना, एवढ्या उंचावरून माझे डोळे जे आहेत ना ते गरगर फिरायला लागतात. पण आकाशात पाहून खरंच खूप छान वाटत होतं, कारण आज आहे संक्रांत आणि दरवर्षी फक्त हा एकच दिवस असतो ज्या दिवशी आम्ही पतंग उडवत असतो. मला तर पतंग उडवायला फार आवडते, पण पतंग काही उडवता येतच नाही. त्यामुळे पिल्लू, त्रिशा आणि मी आम्ही तिघंजण एक साईडला बसून घेतलं आणि फक्त बघत होतो की पतंग कसे उडवताय कसं काय. तर आम्ही पण मस्त एन्जॉय केला. आम्ही तरी डी जे वगैरे काहीच लावला नव्हता, पण आमच्या संगमनेरमध्ये पतंग उडवण्याचा जो प्रोग्राम महोत्सवसारखा सेलिब्रेट केला जातो संक्रांतीच्या दिवशी. डी जे लावले जातात, बँड्स असतात, भरपूर लोक खूप जास्त एन्जॉय करतात. बट यावर्षी आहोंच्या मागे पण जरा घाई होती, कारण बिझनेस एक्सपोमध्ये स्टॉल लावायचा होता. तरीही त्यांनी वेळात वेळ काढून दोन ते तीन तास पतंग जे आहे तर ती उडवलीच.
एवढा मांजा जाऊन जाईल सगळाच नाही तर.
म्हटलं चला आता एवढं काम असून सुद्धा जर ते पतंग उडवण्यासाठी वेळ काढतात तर आपण पण पिल्लांना घेऊन तिथे गेलंच पाहिजे. त्यामुळे मी सुद्धा गेले होते आणि खूप एन्जॉय केला. आणि जवळपास एक नाही तर दोन नाही तर पन्नास पतंग त्यांनीचा पत पन्नास पतंगचा स्टॉक आणून ठेवलेला होता. आणि खरंच दरवर्षीप्रमाणे या यावर्षी जर आम्ही जास्तच एन्जॉय केला होता. आणि चला आता तुम्ही पतंग उडवली का मला नक्की कमेंट करून सांगा, आणि कुठल्या एरियामधून तुम्ही माझा व्हिडिओ बघताय ना तेही मेन्शन करायला मात्र विसरू नका.
त्यांच्याच काढताय का रे तुम्ही फक्त?
अगं विशाल दादा पिल्लूकडे ते भरलेलो करून.
अरे ते लागतं हाताला बघ, ते दादानी ते लावलंय ना त्याला, ते
हॅलो ए हॅलो श्री, चला तू.
त्रिशा पतंगकडे बघ, नाही तर जाईल तुझी पतंग. ऐ कमी झालं पतंग आता.
साडेपाच किती वाजले?
आता हा पतंग उडवण्याचा व्हिडिओ पण तुम्हाला समजलंच असेल की आम्ही किती एन्जॉय केला. तर असं चला, आता वेळ आलेली आहे व्हिडिओ इथेच थांबवण्याची. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि हा कमेंटही करू शकता आणि हा हाईप करायलाही विसरू नका. असं चला, आता भेटू पुढच्याच अशा छान एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि हॅपी संक्रांत.